नमस्कार. रत्नदीप फाउंडेशनच्या माध्यमातून Sandip Satav आणि रत्नमाला सातव या दोघांच्या विचारांनी आणि प्रयत्नांनी पहिल्यांदाच मी पाहतोय की ग्रामीण भागामध्ये महिलांसाठी सॉफ्टबॉल cricket स्पर्धा ही आयोजित करण्यात आली आणि त्याच्यामध्ये जवळपास साडेसहाशे स्पर्धकांनी त्याच्यामध्ये भाग घेतलाय. खरं तर क्रीडा हा जनाजनापर्यंत पोहोचला पाहिजे. पूर्वीच्या काळामध्ये फक्त शहरांमध्ये आणि ठराविक लोकांपर्यंत क्रीडा होती, परंतु आज सामान्य लोक सुद्धा त्याच्यामध्ये भाग घेतात आहे. आणि ह्या निवड ह्या निवडणुकीनंतर सध्या लाडक्या बहिणींचाच मान मोठा असल्यामुळे आता सगळ्या आमच्या भगिनी मुली इथे भाग घेतात आहे. वाघोली बऱ्याच वर्षापासून ऐकून होतं, परंतु पुण्याचं हे शहरामध्ये झालेलं हे सगळं गाव आहे. अनेक मान्यवर इथे आहेत. आमचे जुने मित्र प्रदीप दादा कंद देखील आहेत. त्यांचा आग्रह होता, मी म्हटलं जरूर येणार. आपल्या सगळ्यांना खूप शुभेच्छा देतो. युवा मोर्चाचे आमचे सहकारी आहेत आणि त्यांच्या माध्यमातून सामाजिक काम हो. पुढच्या काळामध्ये महानगरपालिका, नगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडणुका होतील, पुन्हा आपला भारतीय जनता पार्टीचा भगवा फडकेल असा विश्वास व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना महाराष्ट्राच्या नवीन सरकारच्या वतीने शुभेच्छा देतो, कारण साऱ्या क्षेत्रामध्ये विकास होणार आहे आणि क्रीडामध्ये सुद्धा फार मोठा विकास होणार आहे. पुढच्या काळामध्ये कॉमनवेल्थ गेम्स असतील, एशियन गेम्स असतील किंवा ऑलिम्पिकमध्ये असतील, भारताचा सिंहाचा वाटा असेल आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्र नंबर वन असेल असं नम्रपणे सांगतो. आपल्या या फाउंडेशनला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.